कुत्र्यांच्या दहशतीने यवतमाळकर हैराण. दिवसाला 15 जणांना चावतात कुत्रे. शहरातील मोकाट व रेबीजग्रस्त कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस गंभीर होत असून नागरिकांच्या सुरक्षिततेवर मोठे संकट उभे राहिले आहे. शहरातील वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात दररोज 10 ते 15 नागरिक कुत्रा चावल्याच्या कारणामुळे उपचारासाठी दाखल होत आहेत. या पार्श्वभूमीवर यवतमाळ शहरातील व नव्याने नगरपालिकेत समाविष्ट झालेल्या भागांतील मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरत आहे. सकाळी व संध्याकाळी व्यायामासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना आता रस्त्यांवर फिरणेही धोक्याचे बनले आहे. Waghapur Lohara, Nagpur bypass, Bhosa road, Jamb road, Dhamangaon road या भागांमध्ये मांस विक्रेत्यांच्या दुकानांमुळे भटक्या कुत्र्यांची संख्या अधिकच वाढली आहे. या कुत्र्यांकडून नागरिकांवर अचानक हल्ले होण्याचे प्रकार सतत घडत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या निवेदनप्रसंगी मनसे शहराध्यक्ष अमित बदनोरे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, तुषार काटपेलवार, साईराम कवडे, अमितेश आडे, दर्शन नानवरे, अभिषेक तरेकर, अनिकेत गिरी, तेजस गेडाम, प्रथमेश पाटील, सोनू गुप्ता आदी उपस्थित होते. NTB news 7 करिता अक्रम दिवाण.